निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि या अनुषंगाने आपण पाहतोय की प्रत्येक पक्ष बीड नगरपालिका असेल किंवा बीड जिल्ह्यातील ज्या काही सहा नगरपालिका आहेत ह्या ताब्यात घेण्यासाठी जी काही आखणी असते ती रणनीती करताना आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि बीड मतदारसंघाचा विचार केला तर बीड मतदारसंघामध्ये साधं प्यायला पाणी नव्हतं. ज्या मूलभूत समस्या असतात आज सुद्धा कायम आहेत. या सर्व समस्याकडं जरी दुर्लक्ष झालं असलं तरी यातील काही ज्या समस्या आहेत ह्या मार्गी लागलेल्या आहेत. दोन हजार चार पूर्वी जर आपण पाहिलं तर बीड शहरामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत होता, परंतु माजलगाव बॅकवॉटरची जी योजना आहे दोन हजार चारमध्ये आपण पाहिलं तर माजी आमदार सय्यद सलीम यांच्या कार्यकाळामध्ये ती चोवीस एम एल टी जी पाणी पुरवठ्याची योजना आहे ती मंजूर झाली आणि त्यानंतर आपल्या बीड शहराला नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू झाला. एकूण आमदार संदीप क्षीरसागर यांनी कोणते असे चार प्रश्नावर फोकस केला आणि ते चार प्रश्न मार्गी लावले आणि त्या चार प्रश्नांमुळे आजही बीडकरांना मोठा दिलासा मिळतोय, तेच पाहणार आहोत आपण. निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आणि कुणी काय केलं किंवा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. मुळामध्ये बीड शहराला पाणी पुरवठा करणारा जी काही माजलगाव बॅकवॉटरची योजना होती, बिंदुसराची एक योजना आहे. बिंदुसराचं पाणी आपण पाहतोय की शहरातील अर्ध्या भागाला देण्यात येतं आणि माजलगावचं पाणी बऱ्यापैकी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते जे पाणी आहे ते जो विस्तारित भाग आहे शहराचा त्या ठिकाणी त्या नळाद्वारे येणारं पाणी पुरवठा केला जातो. विशेषतः हे सर्व जी काही नळाद्वारे पाणी पुरवठा होतो यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या योजना राज्य सरकारकडून आणण्यात आलेल्या आणि त्यामुळे ही योजना पूर्ण झालेली आहे. बीड शहराचा जर विचार केला तर बीड शहराला मध्यंतरीच्या काळामध्ये वीस दिवसाला पाणी मिळत होतं, कारण की बीड शहराचा विस्तार झाला आणि त्यानंतर अमृत योजना असेल किंवा असंख्य योजना लागू करण्यात आल्या आणि त्यानंतर कुठंतरी बीडकरांना एक आठ दहा दिवसाला पाणी सुरू झालं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काडीवडगाव या ठिकाणचं जो काही लाईट बिल थकीत होतं, मला वाटतं जवळपास एक्केचाळीस कोटीचं लाईट बिल थकीत होतं. या संदर्भात आमदार संदीप क्षीरसागर असतील किंवा माजी आमदार सय्यद सलीम असतील या दोघांनी खूप कसोटीचे प्रयत्न या ठिकाणी केले. हाच एक्केचाळीस कोटीचा जो काही थकबाकी होती या संदर्भात आमदार संदीप क्षीरसागर यांनी अधिवेशनामध्ये सुद्धा आवाज उठवला आणि त्या ठिकाणाहून त्यांनी तो प्रश्न मार्गी लावला आणि जे काही पाईप गंजले होते त्यावेळेस जर आपण पाहिलं तर ते स्वतः ही जोडी आहे भर उन्हामध्ये त्या ठिकाणी थांबून त्यांनी ते काम लवकर कसं करून घेता येईल त्या टीमच्या माध्यमातून केलं.
नगरपालिकेचे कर्मचारी असतील आणि ही टीम यांनी ते लवकरात लवकर काम पूर्ण केलं आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर ते पाणी म्हणजे जे काम आहे प्रलंबित ते लवकर झाल्यामुळे बीडकरांना वेळेत पाणी पुरवठा सुरू झाला. यासह बीड शहराच्या बाहेरून जो काही बायपास जातोय, बारा किलोमीटरचा हा बायपास आहे आणि दोन्ही ठिकाणचे काही जे जंक्शन आहेत त्या ठिकाणी उड्डाण पूल असणं आवश्यक असताना सुद्धा संबंधितांनी ते त्याकडे दुर्लक्ष केलं. यामुळे आपण जर दोन्ही बायपासच्या ठिकाणी जर पाहिलं, जे काही जंक्शन आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघाताला आज सुद्धा सामोरं जावं लागत आहे. रात्रीच्या वेळी पुढच्या गाडीचा अंदाज न आल्यामुळे त्या ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत, अनेकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. परंतु आमदार संदीप क्षीरसागर यांनी या सर्व बाबीच्या अनुषंगाने संबंधित म्हणजे पवार साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे नेला, परंतु तो त्या ठिकाणी मार्गी लागला नाही. परंतु आमदार सय्यद सलीम आणि आमदार क्षीरसागर यांनी हाच प्रश्न संभाजीनगरच्या न्यायालयात नेला आणि त्या ठिकाणाहून हा प्रश्न मार्गी लावला. आणि त्याचबरोबर त्यालाच अनुषंगाने जो बारा किलोमीटरचा सर्व्हिस रो बायपास आहे त्याला एकही सर्व्हिस रोड देण्यात आलेला नव्हता. यामध्ये परळी रोड असेल, इमामपूर रोड असेल, नाथापूरचा रोड असेल, आता या ठिकाणी तीन सर्व्हिस रोड मंजूर करण्यात आले आहेत. मला वाटतं त्याचं कामही सुरू आहे, काही दिवसात ते सुरू पण होईल. परंतु हे छोटे जरी प्रश्न असले तरी यामुळे अनेकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागला होता. या प्रश्नाकडे सुद्धा विशेष लक्ष केंद्रित करून हे प्रश्न सुद्धा मार्गी लावण्याचं काम आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलं. त्याचबरोबर शहरातून जी वाहणारी बिंदुसरा नदी आहे, या बिंदुसऱ्याचं खोलीकरण केल्यामुळे आपण पाहतोय की मध्यंतरी जे काही जोरदार पाऊस झाला, अतिवृष्टीचा पाऊस झाला, यामध्ये अनेक नद्या ओसंडून वाहत होत्या. यामध्ये बिंदुसरेला सुद्धा अनेकदा पूर आला, परंतु नदीचं खोलीकरण केल्यामुळे त्या पुराचं पाणी मात्र शहरामध्ये घुसलं नाही. यामुळे जे काही छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा या ठिकाणी झाले झालं नाही. नसता खोलीकरण केलं नसतं तर ते पात्र शहरात वाहिलं असताना यामध्ये अनेकांचं नुकसान झालं आहे. यासाठी सुद्धा आमदार संदीप क्षीरसागर यांनी मोठी दक्षता घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर लाईटचा प्रश्न आहे. एकशे बत्तीस सबस्टेशनहून जी काही लाईट शहर आणि ग्रामीणमध्ये सुरू होती त्यामुळे वारंवार बीड शहरामध्ये लोड शेडिंगच्या समस्या होत्या. याचाच दोन भाग करण्यात आले, दोनशे वीसला ग्रामीण टाकण्यात आला आणि एकशे बत्तीसला शहराची लाईट टाकण्यात आली. यामुळे आता आपण पाहतोय की जी काही शहरातील लाईट आहे ही सुरळीत आहे. अजूनही जे काही नाथापूरचं सबस्टेशन आहे दोनशे वीसचं त्या ठिकाणचंही कामकाज सुरू आहे. या संदर्भात आमदार आमदार संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा त्याला पाठपुरावा केला आणि कशा प्रकारे हा प्रश्न मार्गी लागेल यासाठी सटा यासाठी सुद्धा त्यांनी मोठे प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे चार प्रश्न त्यांच्या कार्यकाळात झालेत. असे असंख्य प्रश्न आहेत, परंतु अजून सुद्धा मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या शहरामध्ये आहेत आणि त्याच अनुषंगाने आता आमदार संदीप क्षीरसागर काम करतानाही दिसत आहेत आणि निवडणुकीच्या अनुषंगाने आता सगळेच पक्ष जोर लावत आहेत. यामध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांचं आपण पाहिलं तर बावन्न नगरसेवकाचे उमेदवार आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार रिंगणात आहे.
खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि आता प्रचारामध्ये अनेक मंडळी आपापलं जे काही रणनीती आहे ही आखताना दिसते. बीड शहरातील जे मतदार आहे तो मतदार मतदानरूपी जो आशीर्वाद असतो तो कोणाला देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि बीडची नगरपालिका कोणाकडे जाईल हे मात्र निकालानंतर समजेल. तुम्हाला काय वाटतं, कोणी काम केलं आणि बीडची नगरपालिका कोणाच्या ताब्यात जावी की त्या उमेदवाराच्या ताब्यात गेली, ह्या नेत्याच्या ताब्यात गेली म्हणजे बीड शहरातील प्रश्न मार्गी लागतील. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.